नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनल MT bites आणि मोरमध्ये. दिवाळी स्पेशल सिरीजमध्ये आज मी बनवत आहे पातळ पोह्यांचा चिवडा. चला तर मग सुरुवात करूया. 1 किलो पोह्यांना मी एक दिवस ऊन दाखवून घेतले आहे आणि स्वच्छ चाळून घेतले आहे. यानंतर मी कढईमध्ये थोडे थोडे करून ते भाजून घेणार आहे. यानंतर कढईमध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पोहे घालून ते भाजून घेणार आहे. पोहे भाजताना मी त्यामध्ये चिमूटभर एवढं मीठ घालणार आहे, जेणेकरून पोहे भाजताना ते आकुंचन पावणार नाहीत. हलक्या हाताने परतून पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजताना गॅसची फ्लेम लो ते मीडियम ठेवावी. जेवढं चांगल्या प्रकारे पोहे भाजले जातील तेवढा आपला चिवडा कुरकुरीत होईल. साधारणतः 5 मिनिटांमध्ये पोहे कुरकुरीत भाजून होतात. तुम्ही बघू शकता पोहे आता कुरकुरीत भाजत आले आहेत. अशा प्रकारे मी सर्व पोह्यांना थोड्या थोड्या प्रमाणात करून भाजून घेणार आहे. पोहे भाजत आल्यावर ते हातात घेऊन बघू शकतात ते किती कुरकुरीत झाले आहेत ते. अशा प्रकारे मी सर्व पोह्यांना कुरकुरीत भाजून घेतलं आहे. आता यानंतर कढईमध्ये पाव किलो एवढं तेल घेणार आहे. तेल चांगलं तापल्यावर त्यामध्ये 400 ग्रॅम एवढे शेंगदाणे घालून तळून घेणार आहे. शेंगदाणे तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ते हाय ठेवावी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी 1 किलो पातळ पोह्यांच्या चिवड्यासाठी 400 ग्रॅम शेंगदाणे वापरणार आहे.
तुम्ही बघू शकता शेंगदाण्यांचा रंग बदलला आहे, ते आता भाजत आले आहेत. आता आपण त्याला एका डिशमध्ये काढून घेणार आहे. आता यामध्ये 125 ग्रॅम एवढं सुकं खोबऱ्याचे काप घेऊन ते देखील तळून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकं खोबरंही कमी जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे, कारण तेल ऑलरेडी गरम आहे. सुक्या खोबऱ्याचे काप हे सोनेरी रंग होईपर्यंत मी भाजून घेतले आहेत. आता हे एका डिशमध्ये काढून घेणार आहे. आता 100 ग्रॅम एवढं डाळवं म्हणजे भाजलेली चण्याची डाळ घेऊन ती देखील तेलात तळून घेणार आहे. या ठिकाणी तेल गरम असल्यामुळे मी गॅसची फ्लेम बंद करून चण्याची डाळ तळून घेतली आहे. चण्याची डाळ तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. चण्याची डाळ देखील तळून झाली आहे, तीही एका डिशमध्ये काढून घेत आहे. पोह्यांच्या फोडणीसाठी मी याच तेलामध्ये एक मोठा चम्मच एवढी राई घालत आहे. राई चांगली तडतडू द्यायची आहे. राई चांगली तडतडली की यामध्ये एक वाटी एवढी कढीपत्त्याची पानं घालणार आहे. कढीपत्त्याची पानं घातल्यावर त्यातलं मॉइश्चर निघेपर्यंत त्याला तळून घेणार आहे. तिखटासाठी मी 16 ते 17 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या देखील यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटासाठी मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. माझ्या 1 किलोच्या चिवड्यासाठी मी 16 ते 17 हिरव्या मिरच्या बारीक चिरून वापरत आहे.
कढीपत्ता आणि मिरच्यांमधलं पाण्याचा अंश निघेपर्यंत आपल्याला त्या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी 2 मोठ्या लसणीचे कांदे बारीक चिरून यामध्ये घालणार आहे. तुम्ही बघू शकता मॉइश्चरचं प्रमाण निघून गेल्यावर मी इथे बारीक चिरलेली लसूण यामध्ये घालून घेतली आहे. ती देखील आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर 1 वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही यामध्ये घालणार आहे. आता यामध्ये 1 मोठा चम्मच हिंग घालणार आहे. हिंग लास्टला यासाठी घालत आहे, जर ते सुरुवातीला घातलं तर ते करपण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो मी हिंग लास्टलाच घालते. तुम्ही बघू शकता लसूण किती चांगल्या पद्धतीने तळला गेला आहे. आता यामध्ये 2 चम्मच एवढं मीठ घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 मोठे चम्मच हळद घालून आता हे सर्व व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. फोडणी चांगली मिक्स झाल्यावर यामध्ये आपण तळून घेतलेले शेंगदाणे, सुकं खोबऱ्याचे काप आणि डाळवं घालून ते देखील चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता फोडणीमध्ये शेंगदाणे, डाळवं आणि सुकं खोबरं चांगल्या प्रकारे मिक्स झाले आहे. आता हे तयार झालेली फोडणी मी पातळ पोह्यांमध्ये मिक्स करून घेणार आहे. फोडणी पोह्यांमध्ये अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून पोह्यांचा चुरा होणार नाही.
तुम्ही बघू शकता, हलक्या हाताने मिक्स करता करता आपला हा पोह्यांचा चिवडा तयार होणार आहे. तर आहे की नाही पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा बनवण्याची अगदी सोपी पद्धत. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि दिवाळीचा हा चिवडा बनवून पहा.